विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित वक्तृत्व स्पर्धेच्या या विचारपीठावर उपस्थित मान्यवर, निर्भीड व निपक्ष या शब्दांना न्याय देऊन गुणदान करणारे सुज्ञ परीक्षक महोदय, या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी इथं उपस्थित असणारे माझे सर्व स्पर्धक मित्र व सर्व श्रोत्यांना सविनय नमस्कार करून मी उत्कर्ष संजय क्षीरसागर आपल्यासमोर विषय मांडतोय. अरे माणसा माणसा कधी होशील तू माणूस, अरे माणसा माणसा कधी होशील तू माणूस. मित्रांनो, ज्यावेळेस माणूस ह्या शब्दाची व्याख्या करायला आपण जातो त्यावेळेस प्रत्येक माणसाची व्याख्या वेगळी असते. इथं बेंजामिन फ्रँकलिन यांची व्याख्या वेगळी आहे, महात्मा गांधींची व्याख्या वेगळी आहे, तुमची व्याख्या वेगळी आहे, माझी व्याख्या वेगळी आहे, पण सगळ्यांना मान्य असणारी एक अशी व्याख्या आहे, जो खरं बोलतो, जो सत्याचं आचरण करतो तो माणूस, जो न्यायानं वागतो तो माणूस. पण आजच्या युगामध्ये ज्यावेळेस मी मन हरवलेली आणि भावनेच्या भरात भरकटलेली माणसं पाहतो त्यावेळेस मला असं वाटू लागतं की मित्रांनो, व्हायरस घुसलेलं मशीनच मी पाहतोय की काय. आणि अशा पद्धतीचं भीषण वास्तव समोर आल्यानंतर मला एका सुप्रसिद्ध गीताचे बोल आपसुकच माझ्या ओठावरती येतात. गेली सांगून ज्ञानेसरी माणसा परास मेंढरभरी. म्हणजे आजच्या युगातला माणूस हा जनावरांपेक्षाही खालच्या पातळीवरती घसरू लागलेला आहे, हे यातून अधोरेखित होताना आपल्याला दिसतंय. मित्रांनो, मानवी मनावर पहिला संस्कार करण्याचं कार्य आपली आई करत असते, पण हीच प्रेमस्वरूप आई, ही वात्सल्य सिंधू आई आपल्या पोटच्या गोळ्याला गर्भातच संपवायला निघते. अनुकंपाखाली नोकरी मिळावी म्हणून आपल्या जन्मदात्या पित्याला या जगातून संपवण्याचा घाट या घोर कलियुगात घातला जाऊ लागतो. मग आवडीची माणसं जेव्हा सवडीने वागू लागतात त्यावेळेस ना त्यांना कवडीची ही किंमत राहत नाही, नाती मातीमोल होतात आणि मग विचारपीठाला विषय मिळतो, अरे माणसा माणसा कधी होशील तू माणूस, अरे माणसा माणसा कधी होशील तू माणूस. मित्रांनो, अनादिकालापासून प्रत्येक मानवासमोर कधी ना कधी केव्हा ना केव्हा प्रश्नचिन्हाच्या रूपाने उभी ठाकणारी एकमात्र गोष्ट आहे ती म्हणजे मानवी मन. किती अगणित तऱ्हांनी आतापर्यंत या मानवी मनाची जटिल वीण सोडवण्याचा प्रयत्न आतापर्यंत कैक वेळा झाला. एखाद्या प्रज्ञावान चक्षुद्वारे मानवी मनाचा अदृश्य पापुद्रा झटकन दूर केला की एका भीषण वास्तवाला सामोरं जावं लागतं. माणसानं अचाट कल्पनांचे पंख बांधून उंच आकाशात गरुड भरारी घेतलीही असेल. माणसानं अचाट कल्पनांचे पंख लावून उंच आकाशात गरुड भरारी घेतलीही असेल. चंद्र सूर्य ताऱ्यांच्या मोहिमा आखून मानवी जीवनाच्या रखरखीत खरखरीत वस्त्राला जरतारी किनार लावण्याचा अप्रतिम प्रयत्न झालाही असेल. पण माणूस आज आपला शुद्ध व्यावहारिकपणा, सात्विक व्यावहारिक उमज ही कुठंतरी लुप्त होत चालली, ही खऱ्या अर्थानं आजची शोकांतिका आहे. मित्रांनो, आपण कोण? माणूस हो, माणूसच. कशाकरिता आपण जन्माला आलोय, आपल्याला या जीवनामध्ये काय करायचंय, कशा प्रकारचं जीवन जगायचंय. बहुतांश व्यक्तींचं आयुष्य अन्न, वस्त्र, निवारा या ऐहिक गरजा भागवण्यातच खर्ची पडतं. या ऐहिक गरजा भागवण्यात त्यांचं ज्यांचं आयुष्य खर्ची पडतं, मग जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या कालक्रमणाच्या या वर्तुळात माणूस स्वार्थाच्या गर्तेत गुंतला जातो. यातून बाहेर पडण्याचा त्याला मार्गच सापडत नाही, किंबहुना त्याला यातून बाहेर पडण्याची इच्छाच होत नाही. अशा हिणकस विचारांची कातण आलेली माणसं आज समाजात आपल्याला पावलोपावली भेटताना दिसतात. आणि मग मला ठणकावून विचारावंसं वाटतं, अरे माणसा माणसा कधी होशील तू माणूस, अरे माणसा माणसा कधी होशील तू माणूस. मित्रांनो, प्रत्येक माणसाच्या मनामध्ये असलेली अभिलाषा, ईर्ष्या, दुर्भावना, भयगंड, आशंका, मिथ्या काल्पनिक दृष्टी ही सगळ्या मानवातल्या राक्षसी प्रवृत्तीला बळ देताना दिसतात. आणि यातूनच खऱ्या अर्थानं मानव जातीला काळीमा फासणाऱ्या घटना आपल्याला समाजामध्ये घडताना दिसतात. यातून जर मार्ग काढायचा असेल तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेला सम्यक अष्टांगिक मार्गाचं जर यथाभूत दर्शन आपल्याला झालं तर आपल्याला निश्चितपणानं मानव जातीला आणि माणुसकीला आपण निश्चितपणानं एका चांगल्या थराला नेऊन पोहोचू शकतो. हा जो सम्यक अष्टांगिक मार्ग आहे यामध्ये गौतम बुद्धांनी असं सांगितलेलं आहे, चांगलं ते पहा, चांगलं ते बोला, चांगलं ते ऐका, चांगलं त्याचं श्रवण करा आणि चांगलं आहे त्याचंच ग्रहण करा. म्हणजेच निश्चितपणानं सम्यक अष्टांगिक मार्गाच्या माध्यमातून आपण मानव जातीला वेगळ्या थरावरती नेऊन पोहोचवू शकतो. हे खऱ्या अर्थानं सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे, सूर्यप्रकाशा इतकं प्रखर आहे. मित्रांनो, ज्यावेळेस मी नेमका माणूस माणसासारखा का वागत नाही याचं ज्यावेळेस मूळ शोधायला गेलो त्यावेळेस माझ्या एक गोष्ट लक्षात आली, दैनंदिन ताणतणाव, त्याचबरोबर व्यसनाधीनता आणि त्याच्याच साथीला सामाजिक आचारसंहितेचा अभाव असल्यामुळं आज माणूस माणसाचा दानव होऊ लागलाय, मानवाचा हैवान होऊ लागलाय. मग खऱ्या अर्थानं हा माणूस संवेदनाहीन, भावना शून्य जीवन व्यतीत करू लागतो आणि खऱ्या अर्थानं आनंदाचा पाझर इथं चाटू लागतो. मग यातून जर मार्ग काढायचा असेल तर खऱ्या अर्थानं मानवी मूल्यांची जपणूक करणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीनं आपल्या अंतरंगामध्ये दैवत्व आहे त्याच पद्धतीनं आधुनिक राज्यशास्त्राचा जनक मॅकियावेली यानं सांगितलेलं आहे, ज्या पद्धतीनं मानवाच्या अंतरंगात दैवत्व आहे त्याच पद्धतीनं मानवाच्या अंतरंगामध्ये दानवी विचार देखील आहेत आणि त्याची प्रचिती आज मला जागोजागी अनुभवायला मिळते. आणि मग मला विचारावंसं वाटतं, अरे माणसा माणसा कधी होशील तू माणसा. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. हा भगवद्गीतेतला श्लोक आपण सर्वांनीच ऐकलेला आहे. याचा अर्थ देखील आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. याचा अर्थ असा आहे की फळाची अपेक्षा न करता आपण आपलं काम करत राहा. पण आज जर आपण समाजात पाहायला गेलं तर मला काय मिळणार इथून प्रत्येक गोष्टीची सुरुवात होते आणि मला काय मिळालं या गोष्टीचं मूल्यांकन करत प्रत्येक गोष्टीचे शेवट होतो. मग मला म्हणावं असं वाटतं, भावनांना चेव नाही जो तो कसा लाचार आहे, तेरी चूप मेरी चूप गुपचूप गुपचूप, सारा स्वार्थी आणि हिशोबीच व्यवहार आहे, सारा स्वार्थी आणि हिशोबीच व्यवहार आहे. माझा मुलगा डॉक्टर होणार, माझा इंजिनियर होणार, माझा वकील, फौजदार, तहसीलदार, कलेक्टर होणार किंवा माझा मुलगा अभिजित आबांसारखा एखादा उद्योजक होणार, अशी स्वप्न तुम्ही बेलाशक पहा.
आपला पाल्य उत्कर्षाच्या सर्वोच्च शिखरावर विराजमान व्हावा असं स्वप्न पाहणं गैर नाही. ते सत्यात उतरवण्यासाठी त्याला मदत देखील करा, पण त्याला जिव्हाळ्याची झालर असावी हे विसरू नका. म्हणजे त्याला माणुसकीचे धडे द्यायला विसरू नका, हे मला आज तुम्हाला इथं सांगायचं आहे. मित्रांनो, चांगली सुसंस्कारित माणसं आयात करता येत नसतात, ती घडवावीच लागतात. म्हणजेच मानसिक आणि नैतिकदृष्ट्या सक्षम समर्थ माणूस घडवणं आजच्या या आधुनिक कालखंडासाठी निश्चितपणानं हितावह आहे. निर्मळ, निष्कलंक, निष्कपट माणसंच वैश्विक कल्याणाकरता उपयुक्त ठरतात. त्यामुळे आपण देखील अशाच पद्धतीनं निर्मळ आणि निष्कलंक राहून माणुसकी आणि माणूस या दोन्ही गोष्टींना वाचवण्याचं महत्कार्य करूया. शेवटी समारोपाकडे जात असताना एवढंच म्हणेन, जर आपल्याला माणसातला माणूस जागा करायचा असेल तर वेदना जाणावयाला जागवू संवेदना याचा जागर प्रत्येक कुटुंबात होणं गरजेचं आहे. आणि माणसाला या जगामध्ये निश्चितपणानं परिस्थिती आपल्या हातात नसली तरी आपण वृत्ती, प्रवृत्ती आणि मनोवृत्ती निश्चितपणानं ठेवू शकतो. धन्यवाद.